नमस्कार, Swami Prerna या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मराठी महिन्यानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा या दिवशी हा सण साजरा केला जातो. या दिवशी सवाष्ण महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून मनोकामना करतात. भारतीय पुराण कथेनुसार सावित्री या सत्यवानाच्या पत्नीने आपल्या पतीच्या प्राणांसाठी यमाकडे प्राणयाचना करून महत्प्रयासाने पतीचे प्राण परत मिळवले अशी आख्यायिका आहे. एकदा ऋषींनी महादेवांना प्रश्न केला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्यवती पद प्राप्त होते. या प्रश्नाचे उत्तर म्हणून महादेवांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्री कथा म्हणून प्रसिद्ध आहे. भद्रदेशात अश्रुपती नावाचा राजा होता. तो महाज्ञानी व धार्मिक होता, पण त्याला संतती नव्हती. सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक मुलगी होती, म्हणून तिचे नाव वरदा सावित्री असे ठेवण्यात आले. यथावकाश सावित्री उपवर झाली, म्हणून अश्वपती राजाने तिला आवडेल आवडेल असा सर्व गुणसंपन्न पती वरण्यास सांगितले. सावित्रीने धमतसेन राजाचा पुत्र सत्यवानास वरले. सत्यवानाचा पिता आंधळा व राज्यभ्रष्ट होता, म्हणून तो आपल्या परिवारासहित अरण्यात राहत होता. सत्यवान हा शूरगुण संपन्न असला तरी तो अल्पायुषी आहे व आजपासून वर्षाने देहत्याग करील हे देवर्षी नारदांनी अश्वपतीला भाकीत सांगितले होते. म्हणून अश्वपती राजांनी सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले, पण सावित्रीने निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यानंतर सावित्रीने नारदाने सांगितलेले ते भविष्य न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला. आपल्या पतीच्या आयुष्याचे 3 दिवस राहिले असून चौथा दिवस त्याच्या मरणाचा आहे हे जाणून 3 रात्री व्रत केले. चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली. त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात गेली. लाकडी तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली. सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम स्वतः आले. सावित्रीने त्याला ओळखले, नमस्कार केला. सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला. तेव्हा सावित्री दुःखी होऊन यमाच्या मागून जाऊ लागली. यमाने तिला परत जायला सांगितले. यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा, कर्तव्य, पतिव्रतेच्या भावना याचे विद्वत्तापूर्ण विवेचन केले.
तिची ही वाणी ऐकून यम प्रसन्न झाला. यमाने तिला पतीच्या प्राणांशिवाय काहीही मागायला सांगितले. तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला. यमाने तथास्तु म्हटले. त्यामुळे दिव्य शक्तीने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला. तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली. यमाने पुन्हा तिला सांगितले की हे देवी, तुला या चालण्याचे श्रम होतील, तेव्हा तू परत जा. तेव्हा सावित्री म्हणाली की पतीच्या सानिध्यात असताना श्रम कोणते? ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच मला गेले पाहिजे. हे तिचे बोलणे ऐकून व पतिनिष्ठा पाहून यमाने तिला दुसरा वर मागायला सांगितला. तेव्हा तिने आपल्या राज्यभ्रष्ट सासऱ्यांचे राज्य परत मागितले. त्यामुळे तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मिळाले. तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमापाठून चालत राहिली. वाटेत तिने यमाला सत्पुरुषांच्या सनातन धर्मसंबंधी सांगितले. हे ऐकून यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणांशिवाय तिसरा वर मागायला सांगितला. सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ होण्याचा वर मागितला. तरीही सावित्री यमाच्या पाठोपाठ चालत राहिली. वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र, स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता, म्हणून तुम्ही धर्मराज ओळखले जातात. हे शुभ वचन ऐकून यमराजा संतुष्ट झाला व तिला सत्यवाना प्राणांशिवाय चौथा वर मागावयास सांगितला. तेव्हा सावित्रीने सत्यवानास 100 पुत्र व्हावेत व पतिकुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मागितला. तरीही सावित्री यमामागे जाऊ लागली. वाटेत तिने यमाला साधूंच्या व्रतांविषयी, सत्पुरुषांच्या गुणांविषयी, त्यांच्या परोपकारांविषयी सांगितले. यमराजाने तिच्या या बोलण्याने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर मागायला सांगितला. तेव्हा सावित्री म्हणाली की मला स्वर्ग सुख नको, पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही. तुझे वचन खरे ठरण्यासाठी सत्यवानाला 100 पुत्र होण्यासाठी त्यांचे प्राण परत कर. शेवटी यम राजाने सत्यवानाचे प्राण परत केले. अशा प्रकारे पतिव्रत्याच्या बळावर सावित्रीने आपल्या पतिकुळाचा, पितृकुळाचा उद्धार केला. आपल्या दिव्य शक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीला जीवदान दिले. या कथेतून आपल्याला सावित्रीच्या जिद्दीची, तिच्या चातुर्याची, परोपकाराची ओळख होते. पतीचे प्राण जाणार हे माहीत असूनही सत्यवानाशीच लग्न करते. त्याचे प्राण परत मिळावे म्हणून यमाची सुद्धा खुशामत करते. परोपकारी अशासाठी की सासऱ्यासाठी व वडिलांसाठीही वर मागून घेते. चातुर्य असे की पतीला 100 पुत्र व्हावेत असा वर मागते, म्हणजे पती की दीर्घायुषी होईलच. पहा, ही झाली पुराणातील आख्यायिका. तर यातून आपल्याला काय शिकायला मिळते? तर संकट आल्यावर खचून न जाता धैर्याने, चिवटपणाने संकटावर मात करणे, आपल्या प्रियजनांच्या बंधनात राहणे. आणि दुसरे म्हणजे या कथेकडे दुसऱ्या नजरेने पाहिले तर असेही लक्षात येईल की माणसांनी निसर्गाच्या सानिध्यात राहावे. सत्यवानाला काही आजार असावा आणि वडातून भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. वडाच्या सालीतून, मुळात, पारंबीत, फळात औषधी गुणधर्म आहे. या सर्वांचा सत्यवानाला खूप फायदा झालेला असेल. तसेच वटवृक्ष दीर्घायुषी असतात, त्याचप्रमाणे आपले शरीररूपी वृक्षही दीर्घकाळ आरोग्यदायी राहो हे तर आपल्या पूर्वजांना सूचित करायचे नसेल ना? आपली संस्कृती ही निसर्गाशी निगडीत ठेवण्यात पूर्वजांचा मोलाचा वाटा आहे. निसर्गातील प्राणी, पक्षी, वृक्ष, वेली, वनस्पती या निसर्गातील प्रत्येक घटकांशी विविध सण उत्सवांची सांगड घालून पूजा अर्चा केली जाते. आपोआपच यांचे संवर्धन होऊन त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. ज्याप्रमाणे वटवृक्ष हा दीर्घायुषी असतो, त्याप्रमाणे मानवी जीवनही दीर्घायुषी व संपन्न असावे असा वडाची झाडाची पूजा अर्चा करण्याचा तर्क असावा.